जिथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi. जिथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi.
जिथे गाव तिथे आम्ही, अर्थातच गावाकडची बातमी. आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामध्ये आपण आलोय. तर आंबेडकरी चळवळीतील चौथ्या पर्वाचे नेतृत्व म्हणून आंबेडकरी विचारवंत आपल्याशी जुडलेले आहेत. तर आपण त्यांच्याविषयी लोकसभेचा उमेदवार कसा असावा याबद्दल सविस्तर अशी चर्चा करणार आहे. तर त्यामध्ये आपण चर्चा करूया. तर आपला परिचय,
मी अंबादास वानखडे, माजी उपसभापती, पंचायत समिती खामगाव. गेल्या तीस वर्षापासून या तालुक्यासह जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांच्या विविध मूलभूत प्रश्नांवरती लढा देत असतो.
लोकसभा दोन हजार चोवीस संदर्भात आपली काय काय वाटते आपल्याला?
निश्चितच लोकसभा निवडणूक ही आपल्या देशाचा एकूण भविष्य ठरवणारी निवडणूक असते. त्याचबरोबर स्थानिक मतदारसंघातला सुद्धा विषय त्याच्यामध्ये अंतर्भूत असतो. त्या अनुषंगाने आतापर्यंत जिल्ह्यामध्ये जेही खासदार झालेत, हा जिल्हा कायम मागासलेला जिल्हा आहे आणि गेल्या सतत सत्तेमध्ये राहिलेल्या लोकांनी या जिल्ह्याचा विकास का केला नाही हा माझ्यासह इथल्या सामान्य जनतेला पडलेला आहे. मग इथला रेल्वे मार्गाचा प्रश्न असेल, एक मोठी कापूस बाजारपेठ या खामगावमध्ये होती, आज नावालाही ती दिसत नाही आहे. इथं एम खूप मोठी एम I D C आहे, परंतु एम I D C मधले फक्त प्लॉट लोकांनी त्या ठिकाणी अडवून ठेवलेले आहेत. उद्योग त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचा दोन चार वगळले असता कुठलाही त्या ठिकाणी उद्योग नाही आहे. तर जो उमेदवार या सगळ्या थांबलेल्या आणि एकूण काय म्हणता येईल त्याला की स्तब्ध झालेल्या विकासाला जर चालना कोणी देऊ शकत असेल, त्या अनुषंगाने आज रोजी या संपूर्ण उमेदवारांमध्ये एक संदीप दादा शेळके एक तरुण आहेत, एक ओजस्वी नेतृत्व आहे आणि त्यांच्याजवळ विजन आहे की आणि उमदा तरुण आहे. नवखा नस नवखा जरी असला तरी एकूण करण्याची सर्वसामान्यांच्या हितासाठी, देश आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांच्याजवळ विजन आहे, असं कुठल्याही बाकीच्या उमेदवारांजवळ मला दिसलं नाही. त्यामुळे मी आणि माझ्या संघटनेच्या आणि चळवळीतील सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही संदीप दादांना पाठिंबा दिलेला आहे.
लोकसभा दोन हजार चोवीस बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कदाचित आपण संदीप दादा शेळके यांना पाठिंबा दिलेला आहे, तर त्यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा हीच आहे की त्यांनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि मला विश्वास आहे की ते निवडून आल्यानंतर त्यांनी जो जाहीरनामा दिलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये मग स्त्री शक्ती केंद्र असेल, महिला सक्षमीकरणातून स्त्री उन्नती घडवणाराचा जो त्यांचा उपक्रम आहे, सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा येथे एक सीड बीज हब या ठिकाणी तयार करायचा आहे. आधुनिक आणि त्याचबरोबर अत्याधुनिक दर्जेदार आरोग्य सेवा संपूर्ण जिल्ह्यासाठी पुरवण्याचा त्यांचा जो मानस आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यात मी आता म्हटल्याप्रमाणे ज्या एम I D C आजारी अवस्थेत आहेत त्यांना ऊर्जित अवस्थेमध्ये आणून त्याच्यामध्ये नवीन नवीन उद्योगाची उभारणी करण्याचा त्यांचा मानस आहे, मोठे मोठे उद्योग आणून. त्याचबरोबर सुशिक्षित जो तरुण आहे, जो भरकटलेला आहे, ज्याच्याकडे आज डिग्री आहे परंतु नोकरी नाही आहे, अशा तरुणांसाठी व्यवसाय मार्गदर्शन सोबतच एम पी एस सी राज्यस्तरीय आणि सेवा परीक्षांच्या तयारीसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये केंद्र उभारण्याचा त्यांचा जो मानस आहे अतिशय प्रशंसनीय आहे असं म्हणूया. त्याचबरोबर जे निराधार असतील, जे दिव्यांग असतील, समाजातला जो दुर्लक्षित घटक आहे त्या घटकाला सुद्धा न्याय मिळवून देण्याचा संदीप दादांचा या वचननाम्याच्या या जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्यांचा प्रयत्न आहे आणि ते निश्चित रूपाने निवडून आल्यानंतर पूर्णत्वास नेतील अशी मला खात्री आहे.
त्याचप्रमाणे अभिमानी भीमराज सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भीमराव भीमरावजी गवई हे आपल्यासोबत जुडलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण या दोन हजार चोवीस इलेक्शन संदर्भात चर्चा करून घेऊया. काय सांगाल लोकसभा मतदारसंघ बुलढाणाची भूमिका?
दोन हजार चोवीसची ही जी लोकसभा निवडणूक आहे अत्यंत महत्त्वाची आहे. देशासाठी तर आहेच, परंतु जिल्ह्याचा जो विकास रखडलेला आहे, महाराष्ट्रामध्ये हा जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, हे आमच्यासाठी अतिशय लज्जास्पद बाब आहे. आणि या ठिकाणी जर उमदा नेतृत्व असलं, एखादा राजकीय विजन घेऊन चालणारा एखादा सक्षम उमेदवार जर असला.
भूमिमुक्ती मोर्चा ज्येष्ठ नेते भाई गाडेकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहे लोकशाही संदर्भात. तर बुलढाणा जिल्ह्यात असं नेतृत्व अपक्ष उमेदवार संदीप दादा शेळके यांच्याबद्दल त्यांची काय भूमिका आहे यावर आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची होऊ घातलेली निवडणूक, या निवडणुकीमध्ये शाहू परिवार आणि चळवळीशी जुडलेले तरुण तडफदार उमेदवार संदीप दादा शेळके हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. यामध्ये ते सर्वसामान्यांचं हित, सर्वसामान्यांचे प्रश्न हे दिल्लीपर्यंत नेऊन पोचवून सर्वसामान्यांना न्याय देतील असं माझं असा माझा विश्वास आहे. तरी सर्व माझ्या संघटनेचे अतिक्रमणधारक, सर्वसामान्य गोरगरीब भूमिहीन यांनी आपल्या हितासाठी व या देशाच्या लोकशाहीला वाचवण्यासाठी होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार संदीप रामरावजी शेळके यांच्या कॅमेरा निशाणीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असे मी त्यांना समर्थन देऊन जाहीर आवाहन करतो. जय.